एखाद्या चित्रपटाच्या कथनकाला शोभेल अशी घटना वाशिम शहरातील प्रभाकर वजिरे यांची कन्या आनंदी वजिरे सोबत विमान प्रवासात घडली. MBBSच्या द्वितीय वर्षात शिक्षण घेत असलेल्या आनंदीने आपल्या वैद्यकीय कौशल्याचा उपयोग करून एका सहप्रवासी महिलेचे प्राण वाचवले. ही घटना आनंदी आणि तिच्या कुटुंबियांच्या पोर्ट ब्लेअरहून चेन्नईकडे आकाशा एअरलाइन्सने प्रवास करत असताना घडली. उड्डाणादरम्यान एका महिलेची प्रकृती अचानक बिघडली. तिला चक्कर येऊन ती अर्धवट बेशुद्ध झाली. ही परिस्थिती पाहून पायलटने विमानातील प्रवाशांमध्ये कोणी वैद्यकीय क्षेत्रातील आहे का याची विचारणा केली. मात्र विमानात कुठलाही डॉक्टर यावेळी उपस्थित नव्हता. या स्थितीत आनंदी वजिरेने पुढाकार घेतला आणि विमानातील कर्मचाऱ्यांच्या मदतीने त्या महिलेची तपासणी केली. तिने पाहिले असता महिलेला मेंदूशी संबंधित कोणतीही गंभीर समस्या नव्हती, परंतु ती अत्यंत अशक्त वाटत होती आणि शरीराचा काही भाग बधीर झाला होता. आपल्या वैद्यकीय कौशल्याचा वापर करून आनंदीने त्या महिलेला धीर देत श्वासोच्छवासावर नियंत्रण ठेवण्यास सांगून उपचार दिले आणि काही वेळाने तिला शुद्धीवर आणले. आनंदीच्या या प्रसंगावधानामुळे आणि धीराने ती महिला शुद्धीवर आल्याने संपूर्ण विमानातील कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला.
त्यामध्ये त्या स्त्रीचा डावा भाग काम निकामी झाला होता आणि ब्रेन वगैरे वर्क करत होता, परंतु डाव्या बाजूचा हात आणि पाय अजिबात वर्क करत नव्हते.
निकामी झाला होता.
तिला हलवता सुद्धा नव्हता येत आणि त्या पेशंटला आम्ही हिस्ट्री वगैरे माहिती केली. माझ्यासोबत एक आणि दोन एअर होस्टेस.
नाही, त्याच्यापूर्वी ज्यावेळेस ती जी घटना घडली, त्या महिलेला अस्वस्थ वाटू लागलं, पायलटनी काहीतरी घोषणा केली होती ना?
हां, पायलटने घोषणा केली जेव्हा एअर होस्टेसला माहिती पडले की इथे काहीतरी मेडिकल इमर्जन्सी आली आहे, तर त्यांनी कॅबिनमध्ये सांगितले की बोर्डवरती कोणी डॉक्टर, प्रॅक्टिशनर डॉक्टर किंवा लायसन्स डॉक्टर असेल किंवा कोणीही डॉक्टर तर पुढे इथे मेडिकल इमर्जन्सी झाली आहे.
अशी आहे. समोर या. हां.
आणि तर त्यांनी रिपीटेडली 2-3 वेळा ह्या अनाउन्समेंट्स रिपीट केल्या आणि नंतर माहिती पडले की बोर्डमध्ये एकही प्रॅक्टिशनर डॉक्टर अवेलेबल नव्हता.
अनाउन्समेंट केलं. हां.
तर मला असे वाटले की जाऊन आपण चेक करायला पाहिजे की इथे काय आहे. तर मी त्यांच्याकडे गेली आणि तिथे जे एअर होस्टेस जेंट्स आणि लेडीज दोन्हीही असतात, तर त्यांना मी सांगितलं की मी MBBSची स्टुडंट आहे आणि I would like to check the patient first.
patient. हां.
आणि मग त्यांनी माझे ID card वगैरे चेक केले. मग मी पेशंटजवळ गेली आणि मग तेव्हा तिथे ज्या एअर होस्टेस असतात त्यांना देखील ट्रेनिंग दिलेलं असतं फर्स्ट एडसाठीचं. मग त्यांनी देखील BP pulse check केलेला आहे. BP pulse आणि जे काही होतं. आणि मग मी पण स्वतः त्यांच्या काही टेस्ट केल्या ज्या की फिजिकली असू शकतात. आणि त्यांना असे प्रोटोकॉल्स असतात की जर प्रॅक्टिशनर डॉक्टर नाही आहे, आपल्याकडे लायसन्स नाही आहे, तर ते त्यांचे ॲपरेटस जे असतात जसं की BP machine, stethoscope, हे ते देऊ नाही शकत, आपल्या यूज नाही करू शकत आपण.
यूज नाही करू शकत आपण.
आणि यूजही केले तर त्याच्यावरती आपण काही ट्रीटमेंट नाही देऊ शकत. आणि मग आम्ही काही ज्या फिजिकली टेस्ट असतात जसं ब्रेनची टेस्ट असते, बॅबिनिस्की साईन किंवा मग अँकल जर्क, नी जर्क अशा काही साईन्स असतात ज्या आपण विदाऊट एनी ॲपरॅटस चेक करू शकतो. तर त्या केल्या, त्यांनी माहीत पडलं की त्यांचा ब्रेनमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, न्यूरल काही डिफेक्ट नव्हता. पण असं लक्षात आलं की त्यांना पॅनिक खूप झाल्यामुळे आणि ब्लड सप्लाय कदाचित ब्रेक झाल्यामुळे त्या एकदम घाबरून गेल्या असतील आणि त्यांना अस्थमा वगैरे पण होता. तर ते माहीत पडल्यानंतर आम्ही जे जे त्यावरती उपचार करू शकलो.
ॲज अ प्रॅक्टिशनर डॉक्टर म्हणून तुम्ही त्या फ्लाईटमध्ये एकट्याच होत्यात का?
प्रॅक्टिशनर नाही, मी स्टुडंट आहे.
स्टुडंट, हां.
प्रॅक्टिशनर डॉक्टर एकही नव्हता तिथे आणि एक नर्स जी शिकत होती, फायनल इयरला होती नर्स, ती देखील माझ्यासोबत होती.
ते वेगळे असेल.
आणि ज्या एअर होस्टेस असतात त्यांना देखील चांगलं ट्रेनिंग दिलेलं असतं.
म्हणजे एकंदरीत त्या महिलेवर जी परिस्थिती ओढावली होती तुम्ही इनिशिएट करून म्हणजे त्यांना ट्रीटमेंट नाही केलं म्हणता येणार, पण त्यांना तुम्ही एक प्रथमोपचार दिले.
प्रथमोपचार दिला,
किट्स वगैरे तुमच्यासोबत नव्हती, पण जे काही अवेलेबल साहित्य तिथे होतं त्यांना तुम्ही एक धीर दिला.
धीर दिला. आणि आम्ही त्यांना जसं ब्लड प्रेशर लो झालं आहे तर त्याच्यासाठी ते कसं बरं होणार याच्यासाठी जे काही
काहीतरी फिजिकल ऍक्टिव्हिटी असतात ना, काहीतरी हात असं दाबून काहीतरी असे हृदयावर काहीतरी असं काही केलं का?
हो, तसं नाही, त्यांना त्याची काही आवश्यकता नाही पडली. परंतु जे त्यांचे निकामी झालेले एका बाजूचे हात आणि पाय होते, त्यासाठी आम्ही प्रयत्न केले, एअर होस्टेस आणि नर्स आणि मी. तर त्यांनी त्यांना अर्ध्या एका तासात बरे वाटू लागले. आणि त्यानंतर त्या आधी त्यांना हातपाय स्वतःहून उचलता पण नव्हता येत. त्यानंतर त्या फिरू देखील लागल्या. परंतु जर ही तर नॉर्मल कंडिशन होती, खूप जास्त क्रिटिकल नव्हती. पण जर का ही क्रिटिकल कंडिशन असती आणि हा जर हार्ट अटॅक असता किंवा पॅरालिसिसचा देखील अटॅक असता, तर काय केलं असतं एअरलाईन्सने?
कदाचित हां. तुम्हाला काही सजेस्ट करावंसं वाटतं का काही?
मला एवढंच वाटतंय की फ्लाईट्समध्ये सगळे नेहमी अफोर्डेबल नसतात.
किट्स वगैरे? हां, हां.
खूप लोकच जातात तिथे आणि खूप प्रीमियम क्वालिटीचा ट्रॅव्हलिंग ट्रान्सपोर्ट जे आहे, आपण फ्लाईट्स ज्याला म्हणतो, त्यामध्ये आपण एक डॉक्टर प्रत्येक फ्लाईटमध्ये तरी अपॉइंट करायला हवा.
नक्कीच. कारण की जी घटना घडली होती आणि जे परिस्थिती त्या महिलेवर ओढवली होती, नक्कीच ते जर आनंदी मॅडम नसत्या तर कदाचित त्या महिलेचे प्राण देखील जाऊ शकले असते. काकाजी, तुम्ही देखील सोबत होतात ट्रॅव्हलमध्ये, कसं कसं पाहिलं सगळे, काय झालं होतं नेमकं?
तर <clears throat> announce repeat announce पुन्हा पुन्हा झाल्यामुळे मी तिला म्हटलं की तुला जेवढं कळतंय तेवढं बघून घे पेशंटला आणि शक्यतो त्यांना प्राथमिक इलाज कर.
म्हणजे 3 वेळा त्यांना अनाउन्समेंट करावं लागलं.
हो, अनाऊन्स करावी लागली. त्यांना असं वाटलं कोणी झोपेत असेल, कोणी ऐकलंच नसेल, तसं रिपीट अनाऊन्समेंट झाली.
मग फ्लाईट लँड झाल्यावर मग काय झालं, ती महिला बोलू लागली वगैरे व्यवस्थित?
हा, हो, फोटोवर काढले त्या बाईने तिचे.
अच्छा.
सर्व हसले वगैरे. पहिल्यांदा तर ते रडत होते, बिलकुल चिंताग्रस्त झाले होते, घाबरलेले होते. फॅमिली त्यांची, हा 5-7 लोकांचं कुटुंब होतं आणि तिथेच आमचा पण ग्रुप होता, चिंतामणी ग्रुप ट्रॅव्हलचा.
नक्कीच. हां.
तर खूप आनंद झाला आणि असं आनंद आला अगदी.
आनंदीमुळे त्या महिलेच्या चेहऱ्यावर आनंद आलाय खूप जास्त.
नंतर आम्ही बॅग कलेक्ट करायला गेलो तर ती बाई आमची पुढे जोरात चालायला लागली.
<laughs>
म्हटलं वा वा छान.
तेच काम असतं डॉक्टरचं की तुम्हाला काही झालं नाही आहे, you R okay, एवढं जरी डॉक्टरनी म्हटलं तरी त्या पेशंटला एक जगण्याची उमेद मिळते आणि तेच काम डॉक्टर आनंदी यांनी केलेलं आहे.
हा हा.
एखाद्या हिंदी चित्रपटाला शोभावा असा तो सीन होता आणि मात्र यातून जरी यांनी मदत केली तरी अनेक प्रश्न देखील उपस्थित होतात, कारण की फ्लाईटमध्ये आपण जो प्रवास करतो, जो प्रीमियम प्रवास करतो पैसे खर्च करून, त्या मोबदल्यात तशी एक वैद्यकीय सुविधा तिथे असायला पाहिजे असं डॉक्टर आनंदी यांना वाटतं.
तेव्हा प्रायव्हेट कंपन्यांना गव्हर्नमेंटने बंधनकारक करायला पाहिजे की तुमचा एक मेडिकल हे पाहिजे.
मेडिकल किट तिथे असते मात्र
किट असते, पण त्यावर उपचार करणारा व्यक्ती
आपण सिनेमामध्ये देखील बघतो ना, कोणी आहे का कोणी असं.
हो, आहे.
नक्कीच. तर खूप छान हा एक प्रसंग तुमच्या जीवनात आला.
ती फॅक्ट आहे ती. आणि मला असं एक सांगावं असं वाटतं की भारत सरकार आरोग्य सेवेवर खूप खर्च करते. मोठमोठे ऑपरेशन वगैरे त्यांना मदत म्हणजे आर्थिक मदतही करते, त्यांचे बिल वगैरे गव्हर्नमेंट भरते. परंतु इथे चांगले VIP लोक वगैरे, रिटायर झालेले पर्सन किंवा आपल्या ऐपतीप्रमाणे कमाईतून जे शेवटी पर्यटनाचा आनंद घेतात, त्यांना एज हे साधारणतः 50च्या वर असतं आणि तोपर्यंत आपल्याला बऱ्याचपैकी चांगले आजार जडलेले असतात.
राईट.
लिव्हर आहे, याचा हार्टचा प्रॉब्लेम आहे, ब्लड प्रेशर वगैरे आहे, शुगर आहे. तर तेव्हा ती गरज आवश्यक आहे आणि गव्हर्नमेंटने मग प्रायव्हेट कंपन्यांना सांगायला पाहिजे की तुम्हाला हे बंधनकारक करायला.
नक्कीच खूप चांगला सल्ला वजीरे सरांनी दिलेला आहे.
हां, ते झालं.
त्यांच्या कन्या आनंदी यांनी एका महिलेचे प्राण वाचवले हवेमध्ये, कारण की रस्त्यावर असा प्रसंग घडल्यास मदतीसाठी अनेक पर्याय असतात, मात्र हवेमध्ये तसा काही पर्याय नसतो.
हां, मग नाही, मध्यंतरी
हं.
लँडिंग करताच येत नाही.
अगोदरच ते पॅनिक सिच्युएशन असते विमानामध्ये.
हो, एका लँडवरूनच आम्ही बसलेलो होतो ना, लँडवरून. नंतर मध्ये सर्व समुद्र आणि मग चेन्नईचा किनारा.
तर पुन्हा एकदा डॉक्टर आनंदी तुमचं अभिनंदन. Thank you. पाहत रहा.